Navi Mumbai तील ऐरोली येथील भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त कोळी आगरी आणि महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी बांधवांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक इमारतीचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. भाजप आमदार Rameshdada Patil यांच्या प्रयत्नाने कोळी बांधवांसाठी भूमिपुत्र भवन उभारण्यात आलं आहे. तसेच नवी Mumbai तील गरजेपोटी बांधलेली घरे अनधिकृत होती, त्या घरांना आता कायमस्वरूपी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या हक्काची घरे आहेत, आपण अतिक्रमण म्हणतो पण ती घरे आता कायम होणार आहेत. मालकी हक्काने ही घरे आपण कायमस्वरूपी करत असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. यावेळी या कार्यक्रमाला आमदार मंदा म्हात्रे, आमदार गणेश नाईक, आमदार व कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Rameshdada Patil हे देखील यावेळी उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की गरजेपोटी बांधलेल्या घरांचा एक विषय मोठा आहे आणि म्हणून भूमिपुत्र आहेत, कुटुंब वाढलं, मग भाऊ आणि त्यांची फॅमिली वाढली आणि मग गरजेपोटी आपण घरं बांधली आणि त्या इमारती झाल्या. आता त्या इलिगल झाल्यात. परंतु जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो तेव्हापासून जेव्हा गगराणी होते, गगराणी त्याच्यानंतर आता असीम गुप्ता आहेत आणि यांच्याकडून आपण या सगळ्या ज्या काही सूचना ज्या आहेत जनतेच्या, या मूळ भूमिपुत्रांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या, त्या त्या सगळ्या घेतल्यानंतर आपण निर्णय देखील आता घेतला आहे की गरजेपोटी बांधलेल्या घरं जे आहेत त्यांना पूर्णपणे नियमाकुल रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कारण त्या त्यांच्या हक्काची घरं आहेत आणि त्यासाठी अनेक बैठकाही झाल्या. देवेंद्रजींना देखील त्या बाबतीमध्ये सगळी इत्थंभूत माहिती आहे आणि आम्ही मिळून सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की ही सर्व घरं जी आहेत ही अतिक्रमण आपण म्हणतो, परंतु आता त्याचा जी आर त्याच्यावर माझी त्या फाईलवर सही देखील झालेली आहे, त्याचा जी आर निघेल आणि ही सगळी गरजेपोटी बांधलेली घरं रेग्युलाइज होतील, तुमच्या हक्काची होतील आणि तुम्हाला न्याय मिळेल. त्याचबरोबर तिथं एक आपला एक त्याच्यात मुद्दा होता की जी प्लिंथ आहे प्लिंथपर्यंत आपण मर्यादित राहू, बाहेरचं जे आहे जागा ती आपल्याला करता येणार नाही असा मुद्दा आला. परंतु मी सांगितलं ज्या घरामध्ये लोक राहत आहेत त्याच्या आजूबाजूच्या जागेचा वापर करतायत हे सगळंच्या सगळं नियमाकुल केलं पाहिजे, रेग्युलाइज केलं पाहिजे आणि तशा प्रकारचा निर्णय आपण घेतोय. आणि त्याचबरोबर आजूबाजूची जी वापरातली जागा आहे ती देखील रेग्युलाइज होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला भूमिपुत्रांना होईल. पैशाचा जो जे आपण शुल्क घेणार होतो ते शुल्क देखील कमी केलं.
सेतू बांधण्याच्या काळामध्ये आमचे मच्छीमार त्या ठिकाणी मासेमारी करू शकत नाही, मग त्यांच्याकडे कोण पाहणार? आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये दादांच्या म्हणण्यावर आपण पॉलिसी तयार केली की अशा प्रकारच्या मच्छीमारांना कम्पेन्सेशन देता येईल. पंचवीस कोटी रुपयाचं कम्पेन्सेशन ज्याचा उल्लेख त्यांनी केला ते केवळ आणि केवळ दादांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी आमच्या कोळी समाजाला मिळालं. आणि आता महाराष्ट्रात ही पद्धत झाली की अशा प्रकारचं कुठेही बांधकाम होत असताना जर कोळी समाजाची अडवणूक त्या ठिकाणी झाली तर त्याला कम्पेन्सेशन आपण देतो. मी दादा तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की आपण काळजी करू नका. ज्यावेळी वाढवणचं काम आपण सुरू केलं, आपण स्वतः सगळ्या मच्छीमारांना घेऊन आला होतात आणि आपण सांगितलं की वाढवण बंदर जरूर करा, देश पुढे गेला पाहिजे, पण माझ्या मच्छीमारांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळाले पाहिजे. मी आज तुम्हाला सांगतो, देशामधलं सगळ्यात मोठं पॅकेज हे वाढवणच्या मच्छीमारांना आपण देणार आहोत. कोणालाही विस्थापित आपण होऊ देणार नाही. या उलट आपण त्यांना मासेमारी करण्याकरता अधिक चांगली व्यवस्था, अधिक चांगलं फिशिंग हार्बर, अधिक चांगले ट्रॉलर्स, अधिक चांगली व्यवस्था ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे मच्छीमार बांधव आहेत त्यांच्या बाजूनं उभं राहणारं हे आपलं महाराष्ट्राचं शासन आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो आणि इथे बसलेल्या तमाम लोकांना सांगू इच्छितो की रमेश दादांबद्दल आमच्या मंदाताईंनी देखील सांगितलं, गणेश नाईक साहेबांनी सांगितलं, मी देखील आपल्याला सांगतो, एखाद्या समाजाला नेता कसा मिळाला पाहिजे तर तो रमेश दादांसारखा मिळाला पाहिजे. चोवीस तास सातत्याने ते लढा उभारतात, सातत्याने मुख्यमंत्री असतील, मी असेन, आमच्याकडे येऊन आमच्या कोळी समाजाच्या सर्टिफिकेटचा मुद्दा सातत्याने ते लावून धरतात, सातत्याने त्याच्यामध्ये एक एक पाऊल आपण पुढे जातो.
आणि नगर विकास मंत्री असल्यामुळे या नगराचे प्रश्न जसे आम्ही मुख्यमंत्र्यांकडे नेत होतो त्याचप्रमाणे तत्कालीन नगरमंत्री एकनाथरावजी शिंदेकडेही नेत होतो.
आपल्याला सांगायचं झालं तर कोळी आगरी लोकांसाठी या दहा वर्षामध्ये जे तीस वर्षात पंचवीस वर्षात कुठल्या राज्याने काम केलं नाही ते या दोघांनी केलेलं आहे. त्यासाठी आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या भूमीमध्ये आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आपल्याला माहितीच असेल, या न्हावाशेवा शिवडी ब्रिज मध्ये आपले अनेक या नव्या Mumbai चे कोळी बंधू बाधित झाले. आमचे अध्यक्ष त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस होते M M R डीचे, त्यांनी तत्कालीन सात सात लाख रुपये आपल्याला मंजूर करून या ऐरोलीपासून साहेब, या ऐरोलीपासून ते बेलापूर दिवाळा गावापर्यंत प्रत्येक लोकांच्या घरी तीन तीन लाख रुपये मिळालेत आणि आता या महिन्यात उर्वरित तीन तीन लाख मिळणार आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आम्ही या सरकारनी या आगरी कोळी लोकांसाठी काय केलं. आपण म्हणाला आता हे भवन होणार आहे, स्मार्ट विलेज दिवाळा गाव, आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यावेळी भूमिपूजन केलं. आणि
मधल्या काळामध्ये मूल गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, एल I जीमध्ये लोकांनी बांधलेली घरं, झोपडपट्टी परिसरामध्ये बांधलेली घरं, या सर्वांचा समावेश करताना एकूणच राहण्यालायक शास्त्रीय दृष्टिकोनातून घरं निर्माण व्हावीत याकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादाला सुद्धा मी पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी नमूद केलेलं आहे की एखाद्या तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून मिनिमम एफ एस आय वापरून या शहरातील असलेल्या गावांचा वाट गरजेपोटी बांधलेल्या घरांचा विकास करताना जसं सातबाराच्या उतारावर आमचं नाव होतं तशाच प्रकारचं ते मालकीची जागा आमची व्हावी अशा प्रकारची आमची मागणी आणि मी तशा प्रकारची दोन्ही तिन्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे. एकूणच या प्रकल्पग्रस्तांचा होणारा कोंडमारा, त्यांच्या जीवनाला भविष्यकालामध्ये मिळणारी वाट ही सुलभ व्हावी याकरता त्या ठिकाणी निश्चितपणे ते प्रयत्नशील आहेत. एकूणच ज्या उद्दिष्टानं इथलं हे भवन निर्माण होणार आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे विद्यार्थी त्यांना वसतिगृह, कधीतरी कामानिमित्तानं Mumbai ला आल्यानंतर त्या कोळी बांधवांना वस्ती करता या ठिकाणी जागा मिळावी. एकूणच रमेश पाटील आणि रमेश पाटलाचे दोन्ही चिरंजीव ज्या पद्धतीनं समाजाच्या कामाकरता अग्रेसर त्या ठिकाणी राहून काम करतात त्याबद्दल रमेश पाटलांनी उद्योगपतीचं ते उद्योगपती कॅन्सल केलं आणि समाजसेवक म्हणून भूमिका घेतली, त्याबद्दल रमेश पाटलांना टाळ्या वाजवून एकदा शाबासकी द्यावी.
प्रामुख्याने हे Navi Mumbai शहर प्रकल्पग्रस्तांचे भूमिपुत्रांचं आहे, परंतु आमच्या जमिनी गेल्या, सिडकोने ॲक्वायर केल्या, Navi Mumbai वसाहत केली. आमचा जो हक्क होता, आमच्या ज्या मागण्या होत्या त्या सिडकोनी अजूनपर्यंत पूर्ण केलेल्या नाही. आज सिडकोनी बा साडेबारा टक्क्याचे भूखंड हे राखून ठेवले होते प्रकल्पग्रस्तांसाठी. हे भूखंड आम्हाला न देता हे भूखंड दुसरीकडे गेलेले आहेत. आमची विनंती राहील माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना की साडेबारा टक्केचे जे भूखंड ह्या इथल्या भूमिपुत्रांसाठी, इथल्या आगरी कोळी समाजासाठी जे राखीव ठेवलेले भूखंड आहेत त्या भूमिपुत्रांना मिळालं पाहिजे, ही माझी आपल्याला <coughs> विनंती राहील. साहेब, हा भूखंड आपण दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा भूखंड दिला, त्याचबरोबर तळवली गाला गावासाठी एक खेळाचं मैदान सुद्धा दिलं, खेळाचं मैदान दिलं. आमचं पन्नास वर्ष खेळत होतो ते मैदान सिडकोने त्याच्यावर बिल्डिंगी उभा केल्या. आज मोठमोठे प्लॉट पडले आणि ते खेळाचं मैदान घेतलं. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, त्यावेळचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांना जाऊन भेटलो आणि सांगितलं. फडणवीस साहेबांनी लगेच सिडकोला आदेश दिला, जोपर्यंत यांना पर्यायी मैदान मिळत नाही, पर्यायी भूखंड मैदानासाठी मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही कुठलेही इथे कन्स्ट्रक्शन करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला तो तळवली गावचा जो भूखंड होता मैदानासाठी मिळाला. आणि आपल्याला एक विनंती आहे साहेब की सिडकोने कुठल्याच गावाला खेळाचं मैदान सोडलेलं नाहीये. सिडकोने आज आम्हाला जी खेळाची मैदानं पाहिजे होती, आज आमचे सण या ठिकाणी होत असतात, होळीचा सण होत असतो, साखरपुडे होत असतात, अनेक सण आमचे साजरे होत असतात. गावठाणाजवळच्या गावरान जागेवर आम्ही करत होतो, परंतु त्या गावरान जागा सुद्धा आम्हाला ठेवल्या नाही. <coughs> तरी प्रत्येक गावाला एक खेळाचं मैदान मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे साहेब. या ठिकाणी एम I D सीने सुद्धा ज्या जागा घेतल्या, इथं आमचे प्रकल्पग्रस्त इथं आलेले आहेत. एम I D सीने जागा घेतल्या, भूखंड जे भूखंड द्यायचे होते शंभर मीटरचे, ते भूखंड सुद्धा अजूनपर्यंत दिलेले नाही आहेत. आमची विनंती राहील की ज्या लोकांच्या जमिनी घेतल्यात परंतु त्याचं पोझिशन घेतलं नाही, असे भूखंड आमच्या प्रकल्पग्रस्तांना परत करावे ही आमची विनंती राहील. त्याचबरोबर नवीन Mumbai मध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे. सिडकोनी बऱ्याचशा काही गोष्टी आम्हाला सांगितल्या होत्या प्रकल्प उभा जात असताना की आम्हाला तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला स- उद्योगधंदे देऊ, छोटे मोठे उद्योगधंदा करता येतील. परंतु आज नवीन Mumbai मध्ये आंतरराष्ट्रीय हा विमानतळ होत आहे आणि सिडकोनी तर भूखंड आम्हाला ते दिलेच नाही. परंतु आमची इच्छा आहे की हा मोठा प्रकल्प या ठिकाणी उभारत आहे. ह्या प्रकल्पामध्ये प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या तर पाहिजेच, परंतु छोटे मोठे जे उद्योग असतील ते द्यायला पाहिजे. आणि एक नेम करा की पन्नास टक्के या भूमिपुत्रांना तिथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, हा एक नेम करा. म्हणजे आम्हाला सिडकोनी जसं हैराण केलंय तसं आम्हाला भोगायला लागणार नाही. त्या टेबलावर आहे, दोन चार दिवसात हा निर्णय आपण घेऊन टाका साहेब. आमची जनता, संपूर्ण महाराष्ट्र आज तुम्हाला तुमच्या बरोबर आहे. गेल्या दहा वर्षापासनं फडणवीस साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत. गेल्या दहा वर्षापासनं आपण आम्हाला त्याच्यातनं मार्ग काढायला पाहिजे, कारण आमचे लोक सारे फार वंचित झालेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.